2014 मध्ये सुद्धा युती सरकारमध्ये शिवसेनेला कमी खाती दिली होती भाजपनं. यावेळी एकंदरीत फॉर्म्युला कसा असेल, 60-40 की?
अरे बाबा, आता जरा थांबा ना थोडंसं, आम्हाला पण काम करू दे जरा. नाही, आता पहिला ठाण्याला जाऊन येतोय, ठाण्याला जातो पहिला. बर,
जनजीवन हळूहळू विस्कळीत होऊ लागलेलं आहे.
सगळी यंत्रणा तिकडे काम करते. डिझास्टर मॅनेजमेंटची बैठक आम्ही परवा घेतली होती. सर्व यंत्रणा त्या मिटिंगला होती. Army, navy, air force, NDRF सगळे विभाग होते. त्यामुळे कुठेही काही अनुचित प्रकार घडणार नाही याची सगळी काळजी घेतली. यंत्रणा अलर्ट आहे.
तुमच्या बंडनाट्यावेळेस तुमचं जेव्हा बंडनाट्य सुरू होतं,
काय काय नाट्य नाट्य नाही केले आम्ही.
ऐकून तर घ्या, तुमचं बंडनाट्य सुरू होतं त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी तुम्हाला चर्चेस बोलवलं होतं. चर्चेची तयारी दर्शवून मार्ग काढण्यासाठी ते प्रयत्न करत होते. आता हे नवा सत्ता समीकरण आहे. उद्धव ठाकरेंशी चर्चेचे दरवाजे तुमच्याकडून अजूनही खुले आहेत की ते कायमचे बंद झाले?
तुम्हाला आता बघा, थोडं तर आम्हाला आज आम्ही थोडं फ्री झालोय, त्यामुळे थोडं थांबा, नंतर सगळं सांगू ना तुम्हाला.
तुमचे 200 आमदार निवडून येतील म्हणताय तुम्ही पुढच्या इलेक्शनला, तर भाजपतल्या कोणत्या 6 लोकांना पाडणार आहे तुम्ही ते सांगा.
म्हणजे
त्यांचे 106 आहेत ना.
अरे सगळ्यांचे मिळून 200, सगळ्यांचे मिळून म्हणजे काय 100 आमचे आणि 100 त्यांचे असं नाही. तुम्ही लगेच असं बघा, ऐका, भाजप आणि शिवसेनेमध्ये काही होणार नाही, मतभेद होणार नाहीत, काळजी करू नका. भाजप आणि शिवसेनेत असं काही होणार नाही बिलकुल. जे काही लोक बोलतायत की उद्या असं होईल, तसं होईल, तसं होणार नाही बिलकुल. सगळे समजदार आहेत आणि आम्ही दोघं बरोबर अंडरस्टँडिंग करू.
सुरत ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली? सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड सर्वात आधी फक्त News18 लोकमतवर.